आणि मस्साजोगमधील जे आंदोलन सुरू होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आंदोलन करण्यात आलं आणि मस्साजोगचं आंदोलन हे आता तूर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. आमदार सुरेश धस यांची शिष्टाई फळाला आलेली आहे. देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलन आजपासून सुरू केलेलं होतं आणि ते अखेर आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. सुरेश धस यांच्या मध्यस्थीनंतर हे आंदोलन आता तूर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. आमदार सुरेश धस यांनी या संपूर्ण ग्रामस्थांची पुन्हा एकदा जाऊन चर्चा केली आणि त्यानंतर हे आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलंय.
आज आम्ही 25 तारखेला शासनाला जे निवेदन दिलेलं होतं, त्या निवेदनाच्या संदर्भात आज 25 तारखेला सकाळी 10:30 वाजता या ठिकाणी उपोषणाची सुरुवात केलेली आहे. उपोषणाची सुरुवात केल्याच्या नंतर पोलीस प्रशासन आमच्याकडे येऊन थोडी चर्चा केली, परंतु आमच्या बाबतीत कसल्या प्रकारची ती सकारात्मक चर्चा झाली नाही. नायब तहसीलदार माननीय उपदंड जिल्हाधिकारी यांचं पत्र घेऊन या ठिकाणी आले की सदरचं उपोषणाचे आम्ही शासनाला कळवू, परंतु आमची पहिल्या दिवसापासूनची भूमिका हीच आहे की आम्हाला ठोस निर्णय पाहिजे. कुठंतरी आम्ही जी 7 मागण्या मागे दिलेल्या आहेत त्या 7 मागण्याच्या संदर्भात शासनानं तात्काळ अंमलबजावणी करावी आणि जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण सुटणार नाही.